आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कोट्यवधींचे घोटाळे करणाऱ्यांना दीड हजारांचे मोल कसे कळणार? आमदार विश्वनाथ भोईर यांचा महाविकास आघाडीवर हल्लाबोल. लाडकी बहीण संपर्क अभियानाला कल्याणात दणक्यात प्रारंभ. मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचं पोट भरणाऱ्या राज्यातील माझ्या भगिनींसाठी दीड हजार रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. कोट्यवधींचे घोटाळे करणाऱ्या लोकांना दीड हजार रुपयांचं मोल कसं कळणार, अशा शब्दात कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्ला चढवला. कल्याण पश्चिमेतील शिवसेनेच्या उंबर्डे कोळीवली विभागीय शाखेतर्फे आयोजित लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील शेकडो लाभार्थी महिलांनी मोठी गर्दी केली होती. या लाभार्थी महिलांनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील गाण्यावर उपस्थित लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे ठेका धरल्याचंही दिसून आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आल्यापासून महाविकास आघाडीतील नेत्यांनी विरोध केलाय. काहींनी तर आमचे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद करू अशी जाहीर घोषणाही केली आहे. परंतु आतापर्यंत ज्या लोकांनी राज्यामध्ये कोट्यवधींचे आर्थिक घोटाळे केले आहेत अशा व्यक्तींना हे दीड हजार रुपये म्हणजे क्षुल्लक वाटत आहेत. मात्र राज्याच्या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणीसाठी या दीड हजाराचं मोल खूप जास्त असल्याचं मत आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान केल्यास ही योजना अव्याहतपणे सुरू राहील. इतकंच नाही तर त्यामध्ये दुप्पट वाढ करण्याचे ठोस आश्वासनही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले असल्याची आठवण आमदार भोईर यांनी यावेळी करून दिली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहनही केले. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अनाथांचा नाथ एकनाथ या गाण्यावर उपस्थित लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे ठेका धरत या योजनेप्रती आपला आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले. या लाडक्या बहीण संपर्क अभियानाला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या विजया पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक छाया वाघमारे, शहर संघटक नेत्रा उगले, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विजय देशेकर, माजी नगरसेवक मोहन उगले, जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, नगरसेविका वैशाली भोईर, माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल पंधरा मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला मला वाटतं काल काल परवाच आम्हाला ते आले होते. आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभाग क्रमांक एक दोनपासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघत आहात. अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत आणि त्या महिलांना साहेबांचं एक वचन होतं, साहेबांचे जे शब्द होते, जी साक्ष होती ती त्यांना सांगायची होती आप आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही. जर पुन्हा सत्तेवरती आलो तर योजना तर चालू राहील याची ग्वाहीच देतो, परंतु दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार रुपये सुद्धा दिले जातील अशी सुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी हे आहेत, योजना आहेत, त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायची ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत. आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू, त्याला मुख्यमंत्री साहेब यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या लाडक्या बहिणीच्या मतांच्याद्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनू आणि ही योजना चालू ठेवू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे.
थोड्यापूर्वी एक विधान केलं होतं की म- महिलांच्या योजना बंद करणाऱ्याला खाना इकडे असतं तर आम्ही त्यांच्या पोस्टरला नाही त्यांना हे करणार, त्यांना मारणार. तुम्ही याच्यावरती काय बोलणार?
कसं आहे माहिती आहे का, मी मागे पण तुम्हाला बाईट दिली होती, सुनील केदार हा अब्जोधीश माणूस आहे. त्यांनी तो बँकेचा बँकेचा घोटाळा करून अब्जो रुपये कमवलेले आहेत. त्याला दीड हजारची व्हॅल्यू करणार नाही. दीड हजारची व्हॅल्यू कोणाला कळते? ज्या महिलेच्या पदरामध्ये दोनशे रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये नसतात तिला दीड हजार फार होतात ना. ही समजा स प पटकन वीस रुपयाची, तीस रुपयाची, चाळीस रुपयाची भाजी आणायची, काही एखादी छोटी वस्तू आणायची, तर ती पटकन त्याचा वापर करते ना, तिला कॉन्फिडन्स आला ना. महिलेला आर्थिक हे दिल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत. तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे साहेब जिकडे तिकडे साहेब जाते तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात. आता सुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केले आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण, तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत हे तुम्ही आता इथे बघत आहात. म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे. त्यामुळे त्या सुनील केदारला दीड हजारची कल्पना नाही, परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार आणि पुन्हा सत्ता आली तर ते दीड हजारचे आम्ही तीन हजार करणार हे साहेबांनी आम्हाला सांगितलं.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.